आज या ठिकाणी महायुतीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांची ह्या ठिकाणी प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्वच मान्यवर, त्याचबरोबर विविध सेलचे पदाधिकारी, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अतुलदादा बेनके यांचं ओतूर गावावर आपल्याला विशेष असं प्रेम ह्या ठिकाणी पाहायला मिळतं. निधीच्या बाबतीमध्ये म्हणजे आम्ही कधी ओतूरकर गेलोय कुठल्या कामासाठी आणि इथं दादांनी नाही असं कधीच त्यांच्या तोंडामधून आलेलं नाही. अनेक जी कामं आहे मग त्याच्यामध्ये विशेष उल्लेख करण्यासारखं काम म्हणजे ओतूरचं जे काही ग्रामीण रुग्णालय, ते ग्रामीण रुग्णालय असेल किंवा ओतूरचं पोलीस स्टेशन नव्यानं मंजूर झालेलं 5 कोटीचं असं हे पोलीस स्टेशन आहे, किंवा त्याचबरोबर विविध रस्ते असेल किंवा अनेक अशी कामं ओतूरकरांनी फक्त या ठिकाणी दादांना शब्द टाकायचा आणि त्यांनी त्या ठिकाणी लगेच आमची ह्या ठिकाणी जे काही आमचं जे म्हणणं आहे ते म्हणणं त्या ठिकाणी ते नेहमी मान्य करत असतात. त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी ओतूर गावामध्ये व परिसरामध्ये खूप विकास आपल्याला या ठिकाणी इथं पाहायला मिळतो. आणि अजून असाच विकास जर करायचा असेल तर मला वाटतं की अतुलदादा बेनके असतील, त्यानंतर शिवाजीदादा आढळराव असतील, त्यांच्या बरोबर आपल्याला या ठिकाणी अजितदादा यांना या ठिकाणी साथ देणं गरजेचं आहे. त्याचमुळं आपल्या ह्या ठिकाणी विकास ह्या ठिकाणी मला वाटतं आपल्यापर्यंत पोहोचेल, झालेलाच आहे पण अजून विकास ह्या ठिकाणी पोहोचेल. म्हणून मी ह्या ठिकाणी सगळ्यांना ह्या ठिकाणी आवाहन करते की आपल्याला जर विकास करायचा असेल, विकासाला जर साथ द्यायची असेल तर आपण जे काही घड्याळ चिन्ह आहे त्या घड्याळ चिन्हाला ह्या ठिकाणी सगळ्यांनी निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी साथ देणं या ठिकाणी आवश्यक आहे. एवढंच ह्या ठिकाणी बोलते. धन्यवाद.